नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांगी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगरुळपीर शिलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगरुळपीर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औरत शहाजनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शहाण्णव रुपये क्विंटल. केज सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. खामगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक बारा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.
अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदा हजार तीनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे अडतीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीनचा वाण लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीनचा वाण लोकल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे अठरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. राहता सोयाबीनचा वाण लोकल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीनचा वाण लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सहा रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल.
जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चारशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे बत्तीस रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तर हे होते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.